श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी भक्त हो, स्वामींचे तुम्ही अनेक व्हिडिओ पाहत असाल, परंतु मी तुम्हाला स्वामींनी ज्यापूर्वी लीला केल्या आहेत ते सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आपली ही सेवा स्वामींपर्यंत पोहोचावी अशी मी स्वामींना प्रार्थना करते. आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर आपण हा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थांनी अक्कलकोट गावी आल्यावर जर प्रथम सेवा कोणाकडून घेतली असेल तर ती चोळप्पा यांच्याकडूनच. तीन दिवसाच्या निरशनानंतर प्रथम अन्न भक्षण केले असेल तर ते चोळप्पा यांच्याकडेच. एवढी मोठी गुरुकृपा महाराजांची चोळप्पावर होती. एकदा चोळप्पाच्या घरी हरभरे भरडून त्याची डाळ करून रांजणात भरून ठेवली होती. लवकरच येणाऱ्या सणासाठी पुरणपोळी करायची होती. ते रांजण स्वयंपाक खोलीत ठेवले होते. घरामध्ये कोणी नसताना स्वयंपाकघरातील डाळ सुपामध्ये चोळप्पाच्या गाईच्या गोठ्यात असलेल्या गाईस महाराजांनी नेहमी खाऊ घालावयास सुरुवात केली. त्यामुळे रांजणातील सर्व डाळ संपली व शेवटी ज्यावेळी सुपामध्ये डाळ घेऊन गाईस महाराजांच्या हातातील ते सूप हिसकावून घेतले व महाराजांकडे पाहत म्हणाले, हे काय करता महाराज? महाराज म्हणाले, माझी कपिला गाय उपाशी आहे म्हणून खाऊ घालत आहे. नंतर चोळप्पाच्या पत्नीने महाराजांना जेवणासाठी ताट भरून दिले. ते भरलेले ताटही महाराजांनी त्या गायीस खाऊ घातले आणि म्हणाले की आता माझे पोट भरले आहे. चोळप्पा फार दरिद्री, कर्जबाजारी होता. एके दिवशी चोळप्पाच्या पत्नीने पैशाची व्यवस्था करा असे सांगितले व ती स्वयंपाकाची व्यवस्था करण्यासाठी अंगणातील तोडलेले लाकडे घेण्यासाठी गेली. लाकडे गोळा करीत असताना त्याखाली असलेल्या मोठ्या विंचूने तिच्या उजव्या हाताला डंक मारला. त्यामुळे चोळप्पाच्या पत्नीला वेदना होऊ लागल्या. ती सारखी हात झटकत होती व रडत होती. तिचे रडणे ऐकून चोळप्पा तिच्याजवळ आला. चौकशी करता त्याच्या पत्नीस विंचू चावल्याचे कळाले. सारखा महाराजांचा ती धावा करू लागली. महाराज मला वाचवा, मला वाचवा असे म्हणू लागले. त्यावेळी महाराज तेथे पलंगावर निजले होते. त्यांनी ताबडतोब चोळप्पाच्या हातात आपल्या वाहना काढून दिल्या व वाहनांमध्ये विंचू चावलेला हात घालावयास सांगितले. तिने तसे केल्याबरोबर हाताचा ठणका ताबडतोब निघून गेला. तिला तेव्हा बरे वाटू लागले.
त्यामुळे चोळप्पाच्या पत्नीस महाराज खरंच दिव्यपुरुष वाटू लागले. त्यांनी ती शरण जाऊन त्यांची सेवा सुरू केली. चोळप्पा श्रींचा भक्त होता, पण महाराज त्यांच्या अधीन नव्हते. द्रव्यलोभामुळे चोळप्पास श्रीच्या सेवेचा कधीकधी विसर पडे व द्रव्यलोभामुळे व श्रीची गैरसोय होत असे. त्यावेळीस महाराज चोळप्पास माझे खाऊन माझ्यावर फिरला असे म्हणत. चोळप्पांनी महाराजांची खूप सेवा केली. स्वामींनी त्याची गरिबी दूर करून त्याला श्रीमंत केले. परंतु चोळप्पा लोभी होता. त्याला जसजसा पैसा मिळत गेला तसतशी त्याची भक्ती कमी होत गेली. शेवटी स्वामींनी त्याला दूर केले. इतकी सेवा करूनही धनलोभामुळे मरतानाही त्याला स्वामींचे दर्शन झाले नाही. चोळप्पाने कधीही आपल्या आर्थिक परिस्थितीच्या कारणांवरून महाराजांच्या सेवेत कधीही कसूर केली नाही. त्याचे फळ त्यांना मिळाले. ते स्वामी महाराजांच्या कसोटीला पूर्णपणे उतरलेले एक सच्चे शिष्य होते. पण इतर सेवेकऱ्यांना, भक्तांना चोळप्पाचा द्वेष वाटे. चोळप्पावर महाराजांची विशेष कृपेमुळे त्यांचा द्वेष करण्याचीच वृत्ती बळावत चालली होती. अशा द्वेष करणाऱ्या भक्तांना महाराजांनी धडा शिकवला. एके दिवशी चोळप्पाच्या घरी भक्तांची गर्दी वाढली. त्यामुळे इतर सेवेदारही होते. जो तो महाराजांचा खरा सेवक आहे असा भासवायचा. म्हणून महाराज एकदम उठले व बाहेर पडले. घराबाहेर पडताच झपाझप चालायला लागले. समर्थ पुढे, त्यामागे चोळप्पा, त्यांच्या मागे हा सारा भक्त परिवार. असा हा सर्व जथ्था दुपारच्या समयास बाहेर पडला. महाराजांना कोठे जायचे ते कुणालाही माहीत नाही. समर्थ आपले पुढे पुढे चालले होते. ऊन वाढतच होते. समर्थांसोबत चालणे म्हणजे भक्तांना पळावेच लागे. त्यामुळे त्यांच्याबरोबर चालणे फार मोठे मुश्किल होत होते. सारखा वाढणारा ऊन व उन्हाचे चटके, तसेच रस्त्यात मार्गात पाण्याचीही सोय नव्हती. रस्ता बरोबर नाहीत, चालताना पडणारे एकमेकातील अंतर, यामुळे सेवेदारांची संख्या कमी कमी होत गेली व फक्त शेवटपर्यंत चोळप्पा समर्थांच्या मागे धावू लागला होता. असे काही काळ चालणे झाल्यावर समर्थांनी मागे वळून पाहिले तो काय चोळप्पाच होता. समोरच निवडुंगाचे काटे असलेला रस्ता आला. निवडुंगाच्या काट्यांकडे पाहत महाराज चोळप्पाला म्हणाले, तू आता माझ्याबरोबर येणार आहेस की थांबणार आहेस? ताबडतोब चोळप्पा म्हणाला, जशी तुमची आज्ञा. महाराज त्या निवडुंगाच्या काट्यावरून चालत होते, तर मागोमाग चोळप्पाही त्या काट्यावरून चालू लागला. मात्र ते निवडुंगाचे काटे नसून फुलावरून आपण चालत आहोत असा भास झाला व चोळप्पाला काहीही त्रास झाला नाही.
व चोळप्पा महाराजांनी पाहिलेल्या परीक्षेत उत्तीर्ण झाले होते. इतर सेवेकरांनी चोळप्पाला विचारले की महाराज कोठपर्यंत गेले व शेवटपर्यंत त्यांच्यासोबत कोण कोण होते? तेव्हा चोळप्पा घडलेला प्रसंग नम्रपणे सांगितला. चोळप्पाप्रमाणे बाळप्पा होते. समर्थांचे पट्टशिष्यच होते. चोळप्पा आणि बाळप्पा हे दोघेही कलाशाखेचेच होते. दोघेही भक्तप्रवर होते. आज या चोळप्पांचा वंश पुतपौत्र परंपरेने समर्थांच्या कृपेने त्यांच्या मठाची सेवा करीत आहेत. केव्हा केव्हा समर्थ चोळप्पांची परीक्षा पाहत, त्याला कठोर धिक्कार करीत, तर केव्हा त्याला जैन म्हणून उपहास करीत व पोटभर हसत किंवा पेटलेल्या चुलीत पाणी ओतीत, तर केव्हा लाकडे व इतर कोणतेही इंधन नसताना चुलीतून आणि प्रज्वलित करीत. तेव्हा धान्यांनी भरलेली पिंपे रिकामी करी. रिकाम्या पिंपातून धान्य ओसंडू लागत. जलपूर्ण घट रिते करावेत आणि रिते घट जलपूर्ण करावेत. कधी देवाऱ्यातील देव इतस्तः विखुरावेत, तर इतस्तः विखुरलेले पाषाणखंड देव्हाऱ्यात नेऊन ठेवावेत. समर्थांच्या अशा उन्मुख लीला चाललेल्या असतानाही चोळप्पाच्या मनाची शांती जराही ढळली नाही. कसोटी असली तरी चोळप्पाच्या गुरुभक्तीला तोड नव्हती एवढे खरे. चोळप्पा हा श्री स्वामी समर्थ महाराजांपदी आपल्या सच्ची प्रेमभावना ठेवून भक्ती करीत असे. चोळप्पावर महाराजांनी कृपेचा वरदहस्त ठेवला. मात्र त्याने भक्तीत जेव्हा कसूर केली तेव्हा मरणसमयी त्याला श्री स्वामींचे दर्शन न होता त्यांचे चरणतीर्थ मिळाले. अशी चोळप्पांनी भक्ती केली. त्याचा प्रसाद म्हणून समर्थांनी त्यांच्या वंशजावरही कृपेचा वरदहस्त ठेवला आहे. त्यांचे वंशज आजही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत प्रामाणिकपणे कार्य करीत आहेत. चोळप्पाच्या घरी सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोवळ्या ओवळ्याचा. समर्थांच्या दर्शनाला वाटेल ते लोक, शूद्र पीडित, यवन रोगी, व्याधिग्रस्त, मळके कपडे घातलेले लोक दर्शनात येत. प्रसंगानुसार त्यांचा स्पर्शही समर्थांना होई, पण समर्थांना त्याची जाणीव नसे. चोळप्पाच्या सासूबाई राधाबाई आणि पत्नी येशूबाई यांना मात्र त्याची जाणीव होत असे. सोवळे ओवळे तर सांभाळणे दिवसेंदिवस त्यांना अवघड जाऊ लागले. सोवळ्या ओवळ्यांकडे राधाबाईंनी येशूबाईवर रागवावे, येशूबाईंनी चोळप्पावर रागवावे, हे असे नेहमी चालायचे. पण चोळप्पा कधीही रागवत नसे. तो मुकाट्याने ऐकून स्वस्थ बसत असे. समर्थ चोळप्पाच्या घरी आले खरे, पण त्यावेळी चोळप्पाची समृद्धी तशी विशेष नव्हती.
खायची त्यांना तारंगळ व्हायची. आत पाकसिद्धीसाठी काहीच नसायचे. त्यावेळी राधाबाईस येशूबाईस फार वाईट वाटायचे. त्या म्हणायच्या की समर्थांसारखे सत्पुरुष घरी असावेत आणि आणि त्यांना वेळेवर भोजनही घालू शकत नाही, याचा त्यांना फार वाईट वाटायचं. समर्थांना एकदा लहर आली आणि ते म्हणाले, आज स्वयंपाकाची तयारी दिसत नाही. घरात काहीच नसलेल्या स्वस्थ बसलेल्या राधाबाईंना उद्देशून समर्थ बोलले. राधाबाईंना फार वाईट वाटले. ती रडक्या आवाजात समर्थांना म्हणाली, महाराज, आज घरात काहीच अन्नधान्य नाही, यामुळे अजून स्वयंपाक केला नाही. राधाबाईने आपल्या डोळ्यात आलेले अश्रू आपल्या पदराने पुसले. त्यावर स्वामी म्हणाले, राधाबाई, रडावयास काय झाले? घरात तर सर्व अन्नधान्य भरून आहे, त्याची चिंता कशाला करतेस? जा आत जाऊन पहा. समर्थांचे हे भाषण ऐकून राधाबाई थक्क झाल्या, कारण घरात काय आहे काय नाही याची कल्पना तिला होती. महाराज म्हणाले, आता आत जा आणि स्वयंपाक करा. असे म्हणताच राधाबाई लगबगीने स्वयंपाक करायला घरात गेली. पाहते तो काय, सर्वत्र अन्नधान्य भरून वाहत होते. तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले व परत धावत येऊन समर्थांचे चरण घट्ट धरले. डोळ्यातून अश्रू येऊ लागले व परत धावत येऊन समर्थांचे चरण घट्ट धरले. डोळ्यातील पाणी समर्थांच्या पायावर पडू लागले. राधाबाई म्हणू लागली, महाराज, आपण धन्य आहात, आपण साक्षात परमेश्वर आहात. आमच्यावर अशीच कृपादृष्टी राहावी अशी विनंती करू लागली. राधाबाई आता मनाने पूर्णपणे विरघळल्या. समर्थांशी आपण चांगले वागलो नाही, पश्चाताप झाला. हा समर्थांनी केलेला चमत्कार येशूबाईस व चोळप्पास सांगताना तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. अशा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नवनवीन लीला आपल्याला ऐकायच्या असतील कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.